नमस्कार मंडळी. शेतकरी आपल्या शेताची आधी मशागत करतो आणि मग योग्य वेळी त्याच्यामध्ये बीज पेरतो. पेरलेलं व्यवस्थित उगवतं आहे की नाही हे बघतो. त्यानंतर जे उगवलं आहे त्याची वाढ व्यवस्थित आहे की नाही हे बघतो. एवढं सगळं केल्यानंतर मग त्याला त्याचं फळ मिळत असतं. दोन हजार अठरा हे वर्ष कुंभ राशीच्या लोकांसाठी काहीसं असंच होतं. फळ मिळण्यापर्यंत सर्व गोष्टी आपण केलेल्या आहेतच. आता त्याची काळजी घ्या, कारण दोन हजार एकोणीस हे नवीन वर्ष कुंभ राशीसाठी फळ देणारं वर्ष आहे. आधी घेतलेल्या परिश्रमाचं मोल तुम्हाला या वर्षात मिळणार आहे. तरी थोडी सावधानता मात्र बाळगावीच लागणार आहे. मात्र त्यानंतरही तुमचे ग्रहमान लाभदायकच ठरणार आहेत. मंडळी, मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्याबरोबर गप्पा मारतोय आपल्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टा यामधून. मंडळी, वास्तू, ज्योतिष, मंत्र, अध्यात्म, उपासना अशा विषयातल्या विविध मुद्द्यांची सखोल आणि शास्त्रशुद्ध माहिती घेण्यासाठी ज्योतिष कट्टा हे चॅनल अवश्य सबस्क्राईब करा आणि हो, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. चला तर मग दोन हजार एकोणीस हे नवीन वर्ष कुंभ राशीसाठी कसं असेल याविषयी सविस्तरपणे जाणून घेऊया. पण सर्वात आधी कुंभ राशीचे गुण, दोष आणि स्वभाव वैशिष्ट्यांविषयीची सुद्धा माहिती घेऊया. कुंभ राशी ही बौद्धिक राशी म्हणून ओळखली जाते. त्यामुळेच या राशीचे लोक हे बुद्धिजीवी म्हणून सगळ्या जगात ओळखले जातात. या राशीला सिद्धीचा वरदहस्त प्राप्त आहे. कुंभ राशीचे लोक ही इच्छा बाळगतात, ती पूर्ण करण्याची शक्ती सुद्धा त्यांच्यामध्ये असते. महत्त्वाचे म्हणजे आजच्या आधुनिक युगानुसार विज्ञान, तंत्रज्ञान, संशोधक वृत्ती या राशीच्या लोकांमध्ये असतेच. मात्र त्याचबरोबर हे लोक आध्यात्मिक गोष्टींमध्येही तितकेच रममाण होताना दिसतात. पाण्याचा घडा घेतलेला पुरुष हे या राशीचं बोधचिन्ह, प्रतीक आहे. स्वामीग्रह शनी महाराज, कुशाग्र बुद्धी, उत्तम स्मरणशक्ती, स्थिर आणि कल्पक वृत्ती, संवेदनशील, गूढशास्त्र, मानसशास्त्र यांची आवड असणारे हे लोक असतात. त्यांच्या अंगी आत्मविश्वास तर असतोच, सोबतीला कमालीची सोशिकता सुद्धा असते. मात्र चिकटपणा, निराशावादी आणि थोडीशी कठोर वृत्ती या राशीचे दोष आहेत. दोन हजार एकोणीस या नवीन वर्षामध्ये कुंभ राशीचे स्वामी असलेले शनी महाराज लाभस्थानासा लाभस्थानातून तुमच्यासाठी प्रगतीची दारं उघडत आहेत. नोकरी, व्यवसाय, बँकिंग, फायनान्स अशा सर्व क्षेत्रामध्ये तुम्हाला भरभरून यश मिळणार आहे. त्यामुळे योग्य परिश्रम घेऊन शक्य तेवढे यश पदरात पाडून घ्या. दुसरीकडे तुमचा कर्माधिपती धनात आणि धनाधिपती कर्मात असा परिवर्तन नवंचम नवपंचम योग निर्माण करून एक सुंदर राजयोग निर्माण करत आहे. हे सर्व कमी की काय म्हणून भाग्येश, धनेश आणि लाभेश यांची शुक्र आणि गुरुयुती दोन हजार एकोणीसच्या नवीन वर्षातील तुमच्या यशाचा शंखनाद करत आहे.
या सर्वाचा परिणाम म्हणजेच कौटुंबिक, आर्थिक, शैक्षणिक, व्यावसायिक संपत्ती जमा करणं, गुंतवणूक करणं आदी सर्व आघाड्यांवरती तुम्ही बाजी मारणार आहात. सर्वच गोष्टींसाठी तुमचं भाग्य उजळून निघणार आहे. मंडळी, म्हणूनच या काळामध्ये गरज आहे ती म्हणजे आशीर्वादाची. शक्य झाल्यास या काळामध्ये कुलदेवतेचं दर्शन घेणं, दानधर्म करणं विशेष लाभदायक ठरणार आहे. दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार एकोणीसला कुंभ लग्नाचा राजयोगकारक असलेला ग्रह शुक्र तुमच्या धनस्थानात उच्चीचा होणार आहे. त्यामुळे परदेश गमनाची संधी, विशेष असा आर्थिक लाभ तुम्हाला प्राप्त होण्याचे योग आहेत. इतकं सगळं छान सुरू असलं तरी सहा मार्च दोन हजार एकोणीसला राहू तुमच्या पंचमात येणार आहे. सात मे दोन हजार एकोणीसला पंचमात मंगळ आणि राहू यांचा अंगारक दोष तर शनी आणि केतू यांचा जडत्व दोष निर्माण होईल. त्याचे मात्र विपरीत परिणाम तुमच्यावरती होऊ शकतात. म्हणून या काळात विशेष सावधानता बाळगावी. या काळामध्ये शनी आणि मंगळ या ग्रहांचं मंत्रपठण, उपासना विशेष फलदायी ठरू शकतात. याशिवाय पंचम आणि लाभातून होणारा शनी आणि मंगळ प्रतियोग अचानकपणे तुमच्यासमोर एखादं मोठं संकट उभं करू शकतो. म्हणून या काळामध्ये तुम्ही तुमची पावलं अधिक जबाबदारीने आणि काळजीपूर्वक, अभ्यासपूर्वक उचलण्याची गरज राहणार आहे. या कालखंडामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे कौटुंबिक काळजी तुम्हाला घ्यावी लागणार आहे. विशेष करून जोडीदाराशी संबंध बिघडणार नाही, भागीदाराशी बिघडणार नाही, शब्दाला शब्द, भांड्याला भांड लागणार नाही याची विशेष काळजी आपल्याला घ्यावी लागणार आहे. संबंध बिघडले असतील तर समजूतदारीने पूर्वपदावर आणणंच तुमच्यासाठी हितकारक ठरणार आहे. तसं केलं नाही तर बावीस जून दोन हजार एकोणीस रोजी मंगळ कर्क राशीमध्ये गेल्यावर घटस्फोटासारखी परिस्थिती निर्माण आपल्या आयुष्यात होऊ शकते. नऊ सप्टेंबर दोन हजार एकोणीसला कन्या राशीमध्ये नीचीचा होणारा शुक्र हा आगीत तेल ओतण्याचं काम करू, करू शकतो. या प्रसंगी अचानक उभे राहणारे खर्च तुम्हाला विचलित करू शकतात. हा, परंतु तीन ऑक्टोबर दोन हजार एकोणीसला पुन्हा ग्रहस्थिती तुम्हालाच मदतरूप होणार आहे, कारण या दिवसापासून तुमचा भाग्येश भाग्यात प्रवेश करणार आहे. पाच नोव्हेंबरला गुरु बदल होऊन तुम्हाला अकरावा होणार आहे. त्यामुळे इथून पुढे सगळे शुभ संकेत तुमच्या राशीच्या लोकांना प्राप्त होणार आहे. कुंभ राशीसाठी दोन हजार एकोणीस या नववर्षातील ग्रहमान बघता मधला काही कालखंड सोडला तर मस्तपैकी आनंदी आनंदच भरलेला राहणार आहे. सोबतच मिळणारे यश तो आनंद अजून द्विगुणित करणार आहे. जसं पेराल तसं उगवतं, म्हणून दोन हजार अठरामध्ये तुम्ही जे जे पेरलं आहे त्याची फळं तुम्हाला दोन हजार एकोणीस या नवीन वर्षामध्ये मिळणार आहेत. त्या फळांचा स्वीकार करण्यासाठी तुम्हाला ज्योतिष कट्टातर्फे मनपूर्वक शुभेच्छा.
मंडळी, ही होती कुंभ राशीची दोन हजार एकोणीस मधली वाटचाल. आजचा व्हिडिओ कसा वाटला, विषय कसा वाटला आवर्जून कळवा आणि आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा विषय पोहोचण्यासाठी शेअर करा. आणि मंडळी, पुन्हा एकदा आठवण करून देतो, ज्योतिष कट्टातर्फे बावीस, तेवीस, चोवीस शुक्रवार, शनिवार, रविवार फेब्रुवारी दोन हजार एकोणीस या तारखेला दत्त महाराजांच्या परम पावन भूमीमध्ये म्हणजे नृसिंहवाडीमध्ये, सांगलीजवळच्या नृसिंहवाडीमध्ये साधना, उपासना, तप, मंत्रसाधना याचबरोबर प्राथमिक ज्योतिषशास्त्राचे अभ्यास वर्ग, शिवाय मी स्वतः एन एल पी प्रॅक्टिशनर म्हणजे न्यूरोलिंग्विस्टिक प्रोग्रामर, मानसशास्त्राचा अभ्यासक असल्यामुळे यश मिळवण्याकरता, सातत्य यशाचं टिकवून राहण्याकरता आणि आपले टार्गेट अचिव्हमेंट्स करण्याकरता, सिद्धी प्राप्त होण्याकरता कुठल्या टेक्निकचा वापर करावा, या टेक्निकसुद्धा त्या ठिकाणी शिकवल्या जाणार आहेत. तेव्हा या तीन दिवसाच्या कार्यशाळेमध्ये अवश्य भाग घ्या. आणि हो, हा भाग घेण्यासाठी आणि संपूर्ण माहिती घेण्यासाठी आमच्या फोन नंबरवरती प्रत्यक्ष फोन करून संपर्क साधा. आमचा फोन नंबर आहे nine eight nine two one five six one six three. या नंबरवरती फोन करून चौकशी करा, माहिती करा आणि अवश्य यामध्ये भाग घेण्याचं आयोजन करा. मंडळी, भाग घेण्यासाठी आणि आमचं सेवा शुल्क आमच्या अकाउंटला भरण्यासाठी पाच फेब्रुवारीपर्यंत ते भरायचं आहे आणि हे सेवा शुल्क असणार आहे पाच हजार शंभर रुपये. मंडळी, ह्या कार्यक्रमाला आपल्याला आवड असेल तर आपण निश्चितपणे जॉईन व्हा, परंतु ज्या मंडळींना ह्या गोष्टींची आवड आहे त्यांच्यापर्यंत सुद्धा हा विषय पोहोचवा. मंडळी, आता ह्या ठिकाणी थांबतो. कळावी लोभ आहे असावा. धन्यवाद.